दीर्घ आहे, पण सत्कार मूर्तीचा जो प्रवास आहे तो पण प्रदीर्घ आहे, एवढं मात्र नक्की. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मायेचं हक्काचं घर, मिस्टर अँड मिसेस खानावकर. आज तीन मेच्या मंगलदिनी आप्तेष्ट हितचिंतक झाले गोळा. आज तीन मेच्या मंगलदिनी आप्तेष्ट हितचिंतक झाले गोळा. डोळ्यांचं पारणे फिटले पाहून हा अविस्मरणीय नयन रम्य सोहळा. ताऱ्यारूपी पुष्पसुमनांनी वर्षाव करती आसमंतातून शशिकला. ताऱ्यारूपी पुष्पसुमनांनी वर्षाव करती आसमंतातून शशिकला. पन्नासाव्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया खानावकर दाम्पत्याला. चला दोस्तो हो, या मंगल समयी सत्कार मूर्तीवर काही बोलूया. या मंगल समयी सत्कार मूर्तीवर बोलू काही. निरागस सद्गुणी दाम्पत्याच्या कीर्तीने उजळल्या दिशा दाही. शांत, हुशार, तडफदार, धाडसी, आक्रमक अशी काकांची ख्याती. शांत, हुशार, तडफदार, धाडसी, आक्रमक अशी काकांची ख्याती. मिश्किल, निर्मल, नितळ, स्वच्छंदी अशी काका काकूंची मनमिळावू वृत्ती. एक जून एकोणीसशे बावन्न रोजी नावडे गावामध्ये पांडुरंग घरी तेजोमय सूर्य उगवला. एक मे एकोणीसशे बावन्न रोजी नावडे गावामध्ये पांडुरंगा घरी तेजोमय सूर्य उगवला. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून ज्यांनी समाजसेवेचा वसा उचलला. अनेक कुटुंबांच्या उदरनिर्वाहाची साथ सोय करून मोलाचा आधार दिला. अनेक कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची सोय करून मोलाचा आधार दिला. निस्वार्थी भावनेने कार्य करत जनसामान्यांच्या जीवनाला आकार दिला. लाभली दोन उच्चपदस्थ भाऊ आणि दोन सुशिक्षित बहिणींची साथ. लाभली दोन उच्चपदस्थ भाऊ आणि दोन सुशिक्षित बहिणींची साथ. कुटुंबामध्ये नामवंत हस्तीची मांदियाळी आणि कायदे पंडित विख्यात. मायेचा अथांग सागर माऊली आणि शिक्षण सम्राट बाबांचा दरारा. मायेचा अथांग सागर माऊली आणि शिक्षण सम्राट बाबांचा दरारा. नावाजलेल्या प्रतिष्ठित घराणे ज्यांच्या कीर्तीने व्यापला महाराष्ट्र हा सारा. तेरा मे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी मग एका नव्या पर्वाचा प्रारंभ झाला. तेरा मे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी मग एका नव्या पर्वाचा प्रारंभ झाला. पुष्पा काकूंच्या रूपाने प्रवासामध्ये एक नवा साथीदार लाभला. पुष्पा काकूंच्या रूपाने प्रवासामध्ये एक नवा साथीदार लाभला. बघता बघता तीन मुलांच्या रूपाने बघता बघता तीन मुलांच्या रूपाने बहुआयामी संसार फुलला.
मुलांच्या भवितव्यासाठी एकोणीसशे ऐंशी साली गाव सोडून आले पनवेलला. मर्क कंपनीमध्ये उत्स्फूर्तपणे सोडवल्या कामगारांच्या समस्या. मर्क कंपनीमध्ये उत्स्फूर्तपणे सोडवल्या कामगारांच्या समस्या. कुटुंबाला सांभाळत समाजकारण करत सुरू केली दिव्य तपस्या. काकांच्या या प्रणाला प्रखरतेने लाभली कारभारणीची साथ. काकांच्या या प्रणाला प्रखरतेने लाभली कारभारणीची साथ. मुलांचं संगोपन करत सहचारिणीने साधला अनोखा परमार्थ. सर्वस्व वेचून पदरमोड करून मुलांना चांगलं शिक्षण दिलं. सर्वस्व वेचून पदरमोड करून मुलांना चांगलं शिक्षण दिलं. मोठं नाम नाव कमावून मुलांनीही तुमच्या आयुष्याचं पान फेडलं. देश विदेशामध्ये झेंडा रोवत त्यांनी जीवनाला नवं रूप दिलं. देश विदेशामध्ये झेंडा रोवत त्यांनी जीवनाला नवं रूप दिलं. रुपेश, स्वाती, प्रीतीच्या रूपाने तुम्हाला त्रिवेणी तीर्थ मिळालं. काकांच्या समाजासाठीचा प्रदीर्घ प्रवास पाहून काकू सुद्धा पुढे सरसावले. काकांच्या समाज समाजासाठीचा प्रदीर्घ प्रवास पाहून काकू सुद्धा पुढे सरसावल्या. योग शिक्षिका म्हणून निस्वार्थ सेवा देताना अवघ्या भगिनींना भावल्या. काकांच्या उज्ज्वल यशामध्ये आहे तुमचा मोलाचा सिंहिणीचा वाटा. काकांच्या उज्ज्वल यशामध्ये आहे तुमचा मोलाचा सिंहिणीचा वाटा. डगमगल्या नाही जरी कितीही धडकल्या संकटरूपी सुनामी लाटा. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत काकांनी अनेक महत्वाची पदे भूषवली. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत काकांनी अनेक महत्वाची पदे भूषवली. Union leader, P L I owners असोसिएशनचे अध्यक्ष अशी बिरुदावली. Mahad bank director, NEPRA president होऊन त्यांनी कारकीर्द गाजवली. Mahad bank director, NEPRA president होऊन त्यांनी कारकीर्द गाजवली. काँग्रेसचे विभागीय अध्यक्ष झाल्यावर तुमच्या समाजकार्याला गती मिळाली. अगदी सुरुवातीपासून निरंतर तुम्ही केला खडतर प्रवास. अगदी सुरुवातीपासून निरंतर तुम्ही केला खडतर प्रवास. आयुष्यातील विविध चढउतारांवर लाभला अर्धांगिनीचा सहवास. निर्भीडपणे, हिमतीने आणि तळमळीने तुम्ही घेतला उन्नतीचा ध्यास. माणुसकीला जिवंत ठेवून तुम्ही बनलात गोर गरिबांचा श्वास. मायबाप आमचे तुम्ही भासता जसे हृदयातील धगधगत स्पंदन. मायबाप आमचे तुम्ही भासता जसे हृदयातील धगधगत स्पंदन. समाजकार्याने दुनदुबळ्यांच्या मनामध्ये कोरले आशेचे कोंदण.
नेहमी व्यतीत केला तुम्ही उत्साही, स्फूर्ती, प्रेरणादायी जीवन. नेहमी व्यतीत केला तुम्ही उत्साही, स्फूर्ती, प्रेरणादायी जीवन. तुमच्याविषयी कवितेतून बोलताना भरून आलं अंतःकरण. तुमच्याविषयी कवितेतून बोलताना भरून आलं अंतःकरण. काका, तुमचे समाजाप्रती अर्पण केलेले जीवन आहे खरंच खूप महान. काका, तुमचे समाजाप्रती अर्पण केलेले जीवन आहे खरंच खूप महान. लहानग्यांसोबत कॅरम टुर्नामेंट खेळताना तुम्ही पण होता लहान. अशीच पुढील पन्नास वर्ष तुम्ही दोघी निरोगी आनंदी राहावं हेच देवापुढे मागणं. अशीच पुढील पन्नास वर्षे तुम्ही दोघे निरोगी आनंदी राहावं हेच देवापुढे मागणं. लग्न वाढदिवशी आम्हाला आशीर्वाद द्या, घालतो तुम्हाला आम्ही लोटांगण. आणि शेवटच्या दोन ओळी मी बोलतो. ह्या कवितेतील शब्द जरी माझे असले तरी त्यांना कवितेतून उतरवण्याचा ज्याने केला अट्टहास. या कवितेतील शब्द जरी माझे असले तरी त्यांना कवितेतून उतरवण्याचा ज्याने केला अट्टहास, सलाम त्याच्या त्या लेखणीला आणि माझ्या त्या जिवलग भावा Suraj Gondhali.